समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भिलवडी तालुका पलूस येथे आषाढी एकादशी व बेंदूर निमित्त शुक्रवार दिनांक अठरा जुलै दोन हजार चोवीस रोजी भिलवडी शिक्षण संस्थेच्या इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूलमध्ये इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी दिंडीचे व बेंदूर उत्सवाचे आयोजन करण्यात आले. बाल वारकऱ्यांनी हातात टाळ, मृदंग, भगवे झेंडे, तुलसी वृंदावन घेऊन विठू नामाचा जयघोष केला. विठुनामाच्या माऊलींच्या गजरात इंग्लिश प्रायमरी अँड हायस्कूल ही शाळा अगदी दुमदुमून गेली होती. सर्वत्र उत्साहाचे, आनंदाचे वातावरण होते. विद्यार्थ्यांनी वारी, रिंगण सोहळा, पालखी, अभंगाचे सादरीकरण खूप उत्कृष्ट पद्धतीने केले. सर्व विद्यार्थ्यांनी वारकरी पोशाख परिधान केला होता. विठ्ठल रुक्मिणीच्या प्रतिमेचे, पालखीचे व बैलमूर्तीचे पूजन करून विठ्ठलाची आरती केली. त्यानंतर विठू नामाचा गजर करत पालखी सोहळा व दिंडीचे आयोजन करण्यात आले. विद्यार्थ्यांचा उत्साह पाहून प्रत्यक्ष पंढरपूर क्षेत्री विठुरायाचे दर्शन झाल्याचा आनंद सर्वांना मिळाला. या कार्यक्रमामध्ये शाळेचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सुद्धा उत्साहाने सहभागी झाले होते. शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या टोणपे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.